Bollywood मध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या एकमेकीवर जलस होतात, पण तुम्हाला माहिती आहेत का बी एफ एफ म्हणजेच बेस्ट फ्रेंड फॉरएव्हर कोण आहेत? चला या व्हिडिओमधून बघूयात. पहिलं म्हणजे करीना कपूर आणि अमृता अरोरा. करीना आणि अमृताचे अनेक फोटोज आपल्याला सोशल मीडियावर दिसतात. त्या अनेकदा बाहेर खायला जातात, त्याचबरोबर प्रवास करताना दिसतात. कोणताही फिटनेसचा व्हिडिओ असू देत, वर्कआउट पार्टनर म्हणून नेहमी करीना आणि अमृता एकत्र दिसतात. यानंतर नाव येतं ते हेलन, वहिदा रहमान आणि आशा पारेख यांचं. पन्नास आणि साठच्या दशकातील संगीतमय युगापासून जेव्हा त्यांनी सिंगल स्क्रीनवर वर्चस्व गाजवलं होतं, ज्या काळात ओ टी टीने इकोसिस्टम विस्कळीत केली होती, प्रिय त्रिकूट म्हणजेच हेलन, वहिदा रहमान आणि आशा पारेख त्यावेळी सुद्धा सर्वोत्कृष्ट ठरल्या होता. आता आपण बघितलं की स्नॉर्कलिंग असू देत, बोट चालवताना असू देत किंवा सुट्टी इंटरनेटवर एन्जॉय करताना असू देत, या तिघी जणी हँगआउट करतानाचे फोटो व्हायरल होतात. यानंतरचे बी एफ एफ आहे ते म्हणजे अनन्या, सुहाना, त्याचबरोबर शनाया. या तिघींना आपण नेहमी बघतो की या तिघीही एकत्र असतात. अगदी लहानपणापासून या तिघींचे फोटोज आणि व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे लहानपणापासूनची मैत्री आजही त्या टिकवताना दिसतात. यानंतर जोडी येते ती सोनम कपूर आणि स्वरा भास्करची. सोनम कपूर आणि स्वरा नेहमीच एकत्र दिसतात. त्याचबरोबर वीरे दी वेडिंगमध्ये त्यांनी स्क्रीन शेअर केली होती, तेव्हापासून तर पुन्हा एकदा त्यांचा बॉन्ड घट्ट झाला. यानंतर अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चन आणि प्रीती झिंटा गेल्या काही काळापासून एकमेकांच्या मैत्रिणी आहेत. प्रीती झिंटा यू एस एमध्ये राहते, त्याचबरोबर ती जेव्हा केव्हा मुंबईमध्ये येते तेव्हा ऐश्वर्या रायला नक्कीच भेटते. नाईट आउट असू देत किंवा तिच्यासोबत अनेक पोस्ट ती शेअर करताना दिसते. यानंतर नाव येतं जान्हवी आणि सारा अली खान यांचं. बी टाउनमध्ये या दोघींची सुद्धा फ्रेंडशिप नेहमीच नावाजली जाते. या दोघींच्या म्हणण्यानुसार त्यांची मैत्री गोव्यात सुरू झाली. कॉफी विथ करण सेवन शोमध्ये जान्हवी म्हणाली की आम्ही गोव्यात शेजारी होतो, आमचा एक कॉमन मित्र होता. मग एक दिवस आम्ही बोलू लागलो. सकाळी आठ वाजेपर्यंत आमचं बोलणं संपलं. गेल्या वर्षी जेव्हा ते एकत्र केदारनाथ मंदिरात गेले होते तेव्हा त्यांची मैत्री पुन्हा एकदा घट्ट झाली. तर या होत्या bollywood च्या काही अशा अभिनेत्री ज्या एकमेकींच्या खास मैत्रिणी आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. तुमची आवडती मैत्रीण कोण आहे तिचं नाव सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.